सैन्यदलामध्ये वापरल्या जाणाऱ्या विविध शस्त्रांची आणि सर्व प्रकारचे सैन्य प्रशिक्षण, सैन्यदलामधील करिअरच्या संधींची नाशिककरांना माहिती मिळावी यासाठी प्रथमच सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशनच्या भोसला मिलिटरी कॉलेजच्या प्रांगणात 'नो your army with Bhosla' या दोन दिवसीय विनामूल्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी असलेल्या भारतीय सैन्य दलामधील आर्टिलरी सेंटरच्या तोफांमुळे कॉलेजच्या प्रांगणामध्ये युद्धभूमी अवतरल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळतंय.